मित्रांनो, Neeraj Pandey यांना एखाद्या चित्रपटाचे दिग्दर्शन करून 6 वर्षे झाली आहेत. 2018 साली आलेला अय्यारी हा त्यांचा दिग्दर्शक म्हणून अखेरचा चित्रपट होता, जो बॉक्स ऑफिसवर फेल झाला. लॉकडाऊन काळात आलेली स्पेशल ऑप्स ही त्यांनी दिग्दर्शित केलेली वेबसिरीज मात्र खूप गाजली. पण चित्रपट दिग्दर्शक म्हणून अखेरचा यशस्वी सिनेमा होता MS Dhoni. खरं तर पहिला चित्रपट वेनसडे, त्यानंतर आलेला स्पेशल 26 आणि 2015चा बेबी, हे सर्व म्हणजे सस्पेन्स क्राईम थ्रिलर अथवा स्पाय थ्रिलर. हा Neeraj Pandey यांची जोरदार पकड असलेला प्रांत असूनही नीरज यांनी MS धोनीसारखा बायोपिक यशस्वी करून दाखवला. अय्यारीसुद्धा स्पाय थ्रिलरच होता, मात्र पटकथेत गडबडला होता. यावेळी Neeraj Pandey यांनी आपल्या आवडत्या जॉनरकडे पाठ वळवून चक्क प्रेमकथा घेऊन आले आहेत. ट्रेलरने फारशी उत्सुकता जागवली नसताना आज नीरज यांची ही प्रेमकथा म्हणजे Auron Mein Kahan Dum Tha प्रदर्शित झाला. मग नीरज यांचे असे स्वतःचा प्रांत सोडून इतरांच्या एरियात प्रवेश करणे जमून आले आहे की नाही, बोलूयात. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल. आणि आज मी रिव्ह्यू करणार आहे Ajay Devgan Tabu अभिनीत सिनेमा Auron Mein Kahan Dum Thaचा अगदी थोडक्यात. मित्रांनो, Auron Mein Kahan Dum Thaची कथा आहे कृष्णा म्हणजे Ajay Devgan आणि वसुधा म्हणजे Tabu या दोघांची. साल आहे 2001, म्हणजे साधारण 20 वर्षांपूर्वीचा काळ. मुंबईच्या एका चाळीत राहणाऱ्या दोघांचे एकमेकांवर जीवापाड प्रेम आहे. घटनाक्रम असा काही घडतो की एकमेकांसोबत सुखी आयुष्याचे स्वप्न बघणारी ही दोघे एकमेकांपासून कायमची वेगळी होतात. 2 खून केल्याच्या गुन्ह्यात कृष्णाला 25 वर्षांची शिक्षा होते. आता जेव्हा कथानक वर्तमान काळात आले आहे तेव्हा कृष्णाची शिक्षा 2 वर्ष बाकी असूनही त्याला चांगल्या वर्तणुकीसाठी म्हणून उरलेली शिक्षा माफ झाल्याने जेल बाहेर यावे लागते. बाहेर आलेल्या कृष्णाला आता मुंबईत राहायचे नसते, त्याची इच्छा नसते, म्हणून तो दुबईला निघण्याच्या तयारीत असताना त्याच्यासमोर पुन्हा एक वार वसुधा येऊन उभी राहते. मग पुढे काय होते? ही दोघे पुन्हा एक होतात का? कृष्णाच्या हातून घडलेल्या गुन्ह्यामागची खरी कहाणी काय असते? वसुधाच्या आयुष्यात पुढे काय होते? या सर्व प्रश्नांची उत्तर देत कथानक शेवटपर्यंत पोहोचते.
मित्रांनो, मी सरळ मुद्द्यावर येतो. Neeraj Pandey हे Auron Mein Kahan Dum Thaचे कथा, पटकथाकार आणि दिग्दर्शक आहेत आणि या तिन्ही आघाड्यांमध्ये अजिबातच दम नाही आहे. आणि खरं सांगू का, हे सांगताना मला खरंच वाईट वाटते. म्हणजे दमदार पटकथाकार म्हणून ज्यांची ओळख आहे अशा नीरज पांडेकडून एकदम आउटडेटेड वाटणारी पटकथा यावी हे खरंच खूप निराशाजनक आहे. खरं तर ट्रेलर बघून याचा अंदाज काही प्रमाणात आला होता, पण तरीही Neeraj Pandey या ब्रँडवर, या नावावर असलेल्या विश्वासावर चित्रपटाचे मध्यंतर होईपर्यंत माझा पेशन्स टिकून होता. म्हणजे ज्यांनी ट्रेलर पाहिलंय अशांना मी सांगेन की तुम्ही इंटरवलपर्यंत सिनेमा बघितला आहे असं समजा. म्हणजे इंटरवल झाल्यावर मला वाटलं इतकं साधं सरळ नसेल, काहीतरी ट्विस्ट असेल, काहीतरी धक्कादायक प्रसंग असतील म्हणजे इंटरवल नंतर, पण नाही, अजिबात नाही. एक कल्ट क्लासिक अशी मॅच्युअर आणि अमर अशी प्रेमकथा दाखवण्याच्या नादात पटकथेत शेवटपर्यंत काहीच वेगळं असं होताना दिसत नाही. क्लायमॅक्समध्ये असलेला जो ट्विस्ट आहे त्यानेही फार काही नाविन्यपूर्ण पाहिलंय असं वाटत नाही. बरं, मग निदान प्रेमकथा तरी प्रभावीपणे समोर यावी, पण इथे तेही होताना दिसत नाही. अजय आणि तब्बूची स्क्रीन केमिस्ट्री बघायला आलेल्या प्रेक्षकाला त्यांच्या तरुणपणीची भूमिका साकारलेले कलाकार म्हणजे शंतनू माहेश्वरी आणि सई मांजरेकर यांना अजय आणि Tabu इतकाच किंवा त्याहीपेक्षा जास्त स्क्रीन प्रेझेन्स असलेला बघून निराशा होते. तुम्हाला मॅच्युअर अशी अमर प्रेमकथा दाखवायची आहे तर मग दमदार पटकथेसोबतच दिग्दर्शन, संवाद, संगीत सुद्धा तितकंच परिणामकारक हवे, पण इथे त्याचीही बोंब आहे. काही बोटावर मोजता येतील इतके संवाद जर सोडले तर अजय आणि तब्बूसारखे कलाकार स्क्रीनवर असूनही कुठल्याच प्रसंगांमध्ये मजा येत नाही. MM क्रीम यांचे संगीतसुद्धा कथेसारखेच आउटडेटेड वाटते, म्हणजे अगदी 90sच्या पिरियडचे वगैरे. आधीच मंद गतीने वाटचाल करणारी पटकथा या नीरस आणि स्लो अशा संगीतामुळे अधिकच डल वाटते. दिग्दर्शन या नावाखाली Neeraj Pandey यांनी नेमकं केलंय काय हे मला शेवटपर्यंत लक्षात आलं नाही, दिसलं नाही. 2.5 तासांची अत्यंत धीम्या आणि तितक्याच अपेक्षित मार्गाने जाणारी पटकथा अखेरीस तुमची निराशा करते. सिनेमॅटोग्राफी असेल, ॲक्शन असेल, प्रोडक्शन डिझाईन अशा तांत्रिक बाबतीत चित्रपट उजवा असूनही त्याचा उपयोग मात्र इथे होताना दिसत नाही. अजय आणि तब्बूने अभिनय सुंदर केलाय. त्यांचा स्क्रीन प्रेझेन्स, त्यांच्या स्क्रीन इमेजला सूट होणारी ही पात्रे आहेत जी त्यांनी साकारली आहेत, त्यामुळे त्यांचा अभिनय बघताना छान वाटतं. शंतनू माहेश्वरी आणि सई मांजरेकर या तरुणांनी पण भूमिका छान केला आहे, त्यांचा अभिनय छान झाला आहे. इतर कलाकारांमध्ये तब्बूच्या नवऱ्याच्या भूमिकेत असलेला जिमी शेरगिल आणि एका अंडरवर्ल्ड क्रिमिनलच्या भूमिकेत असलेला सयाजी शिंदे यांच्या भूमिका ठीक आहे. तर एकंदरीत असा आहे मित्रांनो Auron Mein Kahan Dum Tha. आउट ऑफ 5 मी याला देईल केवळ 2 star, not recommended. Neeraj Pandey यांना प्रेमाचा सल्ला असा आहे की पुढील वेळी एकतर आपल्या हक्काच्या अशा स्पाय थ्रिलर एरियामध्येच राहा, नाहीतर वेगळं काही करायचे असेल तर औरों में नहीं, आप में, आपकी स्टोरी में दम होना जरूरी है. इस बार तो आप में दम नहीं दिखा. मित्रांनो, तुम्हाला आमचा Auron Mein Kahan Dum Thaचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.